ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Sunetra पवारांनी पक्ष विलिनीकरणाचा निर्णय घेतला तर आम्हाला बड्या नेत्याच्या विधानाने खळबळ. अजित पवारांच्या निधनानंतर तिसऱ्याच दिवशी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणाऱ्या सुनेत्रा पवार मंगळवारी पदभार स्वीकारणार आहेत. सुनेत्रा पवार मंगळवारपासून सक्रियपणे सरकारच्या कामकाजामध्ये सहभागी होणार असतानाच त्या कोणते निर्णय घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अजित पवार दर मंगळवारी पक्षातील नेत्यांची बैठक घ्यायचे, तशीच बैठक सुनेत्रा पवारही घेणार असल्याचे समजते. या बैठकीमध्ये त्या पक्षाच्या नेत्यांसमोर आपली भूमिका स्पष्ट करतील आणि विलिनीकरणावरही बोलतील असं मानलं जात आहे. मात्र त्यापूर्वीच अजित पवारांच्या राष्ट्रवादीमधील एका बड्या नेत्याने विलिनीकरणासंदर्भात मोठं विधान केलं आहे. दोन्ही राष्ट्रवादीचं विलिनीकरण व्हावं अशी अजित पवारांची इच्छा होती आणि त्यासंदर्भात त्यांनी शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये शरद पवारांच्या गटातील प्रमुख नेत्यांपैकी एक असलेल्या जयंत पाटलांसोबत चर्चाही केली होती, अशी माहिती शरद पवारांनीच दिली आहे. एवढेच नाही तर बारा फेब्रुवारी रोजी घोषणा करण्याचंही ठरवलं होतं असं पवारांनी तारखेसहित सांगितलं. असं असतानाच दुसरीकडे अजित पवारांच्या पक्षातील प्रमुख नेते सुनील तटकरे तसेच प्रफुल्ल पटेल यांनी आपल्याशी यासंदर्भात अजित पवारांनी कोणतीही चर्चा केली नव्हती असं म्हटलं आहे. त्यामुळेच अजित पवारांच्या मृत्यूनंतर विलिनीकरणाच्या मुद्द्यावरून दोन्ही राष्ट्रवादी आमनेसामने आल्याचं दिसत आहे. असं असतानाच आता अजित पवारांच्या पक्षातील नेत्याने विलिनीकरणाचा निर्णय हा पवार कुटुंबाकडे असल्याचं सूचित केलं आहे. ज्येष्ठ नेते हसन मुश्रीफ यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना विलिनीकरणाची संपूर्ण सूत्र पवार कुटुंबाकडे असल्याचं सूचक विधानामध्ये म्हटलं आहे. सुनेत्रा पवारांचा उल्लेख करत त्यांनी हे विधान केलं आहे. सुनेत्रा पवारांनी जर विलिनीकरणासंदर्भात निर्णय घेतला तर तो आम्हाला मान्य करावाच लागेल असं हसन मुश्रीफ म्हणाले आहेत. जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये मतदानानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना हसन मुश्रीफ यांनी हे विधान केलं. अजित पवारांबद्दलची सहानुभूती मतपेटीतून दिसून येईल असंही हसन मुश्रीफ म्हणाले. विलिनीकरणासंदर्भात बोलताना हसन मुश्रीफ यांनी अजित पवारांच्या पातळीवर काही चर्चा सुरू असतील तर त्याची माहिती आम्हाला नाही, मात्र पवार कुटुंब आणि विशेषतः सुनेत्रा पवार यांची विलिनीकरणाबाबत भूमिका काय आहे यावर अंतिम निर्णय अवलंबून असेल. सुनेत्रा पवारांनी जर पक्ष विलिनीकरणाचा निर्णय घेतला तर आम्हाला तो स्वीकारावाच लागेल असं विधान त्यांनी केलं. तसेच अजित पवारांच्या अपघाती निधनानंतर पवार कुटुंबानेच अजित पवारांच्या जागी सुनेत्रा पवारांचा शपथविधी व्हावा अशी इच्छा होती. पवार घराणे पुरोगामी विचारांचे असल्याने निधनानंतर तीन दिवसात सर्व विधी पार पाडण्यात आले. त्यानंतर सुनेत्रा पवारांना उपमुख्यमंत्री पदाची शपथ देण्यात आली असंही हसन मुश्रीफ म्हणाले.